नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव होणार 6500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, एकत्रित असणारा देशातील हरभऱ्याचा शिल्लक साठा, यावर्षीचं उत्पादन व तुरीची शिफ्ट झालेली मागणी याचा काय परिणाम होऊ शकतो, यामुळे खरंच हरभरा बाजारभाव आता आपल्याला एप्रिल महिन्यात 6,500 पार होताना दिसतील का जाणून घेऊयात. जर या वर्षीच्या हरभरा उत्पादनाचा विचार केला तर यंदाचं हरभरा उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता दिसत आहे. काही जणांच्या मते हरभऱ्याचं उत्पादन 100 लाख टनांच्याही खाली येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी फक्त उत्पादनातील घट, लागवड क्षेत्रातील कमतरता यामुळे नाही, तर सुरुवातीला लागवड कमी झाली, त्यानंतर पाणी टंचाईचं संकट, मध्य प्रदेशमध्ये झालेली गारपीट आणि सोबतच मित्रांनो त्या ठिकाणी सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत निचांकी स्तरावरती या ठिकाणी असणं. सोबतच मित्रांनो आता तूर या पिकाला सबस्टिट्यूट कोण आहे? हरभरा. आणि तुरीचं उत्पादन एवढं कमी झालंय आणि गेल्या वर्षीचा शिल्लक साठा नाही, यामुळं हरभरा जो आहे तो भाव खाऊन जाणार. हरभऱ्याची मागणी एप्रिल महिन्यात वाढणार, परंतु आवकेचा दबाव काही प्रमाणात असल्यामुळे हरभरा एप्रिल महिन्यात 6,000 पार होईल, परंतु 6,500 अपवादात्मक परिस्थिती सोडली तर हरभरा भाव 6,500 पर्यंत येणार नाही. पण 15 मे नंतर हरभरा बाजारभाव 7,000च्याही वर जाणार. म्हणजे लक्षात घ्या, भविष्य उज्ज्वल आहे. सध्या आवकेच्या दबावामुळे बाजारभाव पातळी 5,500 ते तुम्हाला 6,000 व तिथून 100-200 ची तेजी दाखवेल, परंतु जर 6,500 7,000चा भाव पाहिजे तर 15 मे नंतर मिळणार. एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव 6,500 पार होण्याची शक्यता या ठिकाणी कमी आहे. बस एवढीच तुमच्यासाठी असणारी अपडेट. मग विक्रीचा विचार करत असाल तर माझं ठाम मत आहे की हरभऱ्याचा भाव इथून 100% वाढणार आहे. त्यामुळे घाई गडबडीत सध्या हरभऱ्याची विक्री न करता जर आपण 2 ते 3 महिने कळ सोसली तर तुम्हाला 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा फायदा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये देखील ज्यांना पैशाची नितांत गरज आहे त्यांनी एकदा हरभरा न विकता प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्याने विक्री केली तर तुमचं काम पण होईल आणि तुमचा फायदा पण या ठिकाणी होत राहील. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा.
सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.